अवघ्या 15 दिवसात जुन्नर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याची ही दुसरी गंभीर घटना आहे. लहान सहान घटना तर होतच राहत आहेत, त्यामुळं केवळ सत्तेच्या मागे लागलेल्या महायुतीच्या सरकारनं आता जागं व्हावं आणि बिबट प्रजनन नियंत्रणाच्या प्रस्तावासंदर्भात नेमकं काय होतं आहे आणि त्याचबरोबर दिवसा थ्री फेज लाईटचा विषय असेल, राज्य आपत्ती घोषित करण्याचा विषय असेल, याविषयी तातडीनं पावलं उचलावीत अशी माझी पुन्हा कळकळीची विनंती आहे. कारण सातत्यानं बिबट्याच्या दहशतीमध्ये जुन्नर वन विभागाचा भाग म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर हे चारही तालुके वावरतात. अवघ्या 15 दिवसात अशा जर दोन गंभीर घटना घडत असतील तर खरोखर सरकारनं जागं होण्याची वेळ आहे अशी माझं स्पष्ट म्हणणं आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.